भयाड हल्ल्यामध्ये त्या हल्ल्याचा भीम ब्रिगेड महाराष्ट्र संघटनेच्या वतीने जाहीर निषेध करतो. आणि त्या ठिकाणी जम्मू काश्मीरमध्ये, जम्मू काश्मीर हे भारताचं एक अंग आहे आणि त्या ठिकाणी जर असा भ्याड हल्ला होत असेल तर केंद्र सरकारचं लक्ष कुठे आहे? आणि जे म्हणतात की मी चौकीदार आहे, चौकीदार आहे, मग तेव्हा चौकीदार हे गेले कुठे होते? जर त्या ठिकाणी इतकी अमानुषपणे हत्या होत आहे, काही परिवार आहेत, एक नवनिवाहित वधू तिला ते फिरण्यासाठी गेले असता तिच्या पतीला त्या समोर, तिच्या डोळ्यासमोर गोळ्या घालण्यात आल्या. त्यानंतर काही आमच्या अमरावतीचे पर्यटक त्या ठिकाणी गेले. अमरावतीच्या पर्यटकाचं नसीब इतकं चांगलं की काही क्षणा अगोदरच ते त्या जागेवरून निघाले आणि तिथं गोळीबार झाला. जर या ठिकाणी जर अशा प्रकारचं जर जम्मू काश्मीरमध्ये आणि पर्यटन स्थळी जर असं घटना होत असतील तर मग आमचे भारताचे कर्तव्यदक्ष पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं लक्ष कुठे आहे? आणि त्याचनंतर गृहमंत्री अमित शहा हे जे ओरडू ओरडू सांगतात की आम्ही देशासाठी पूर्ण संरक्षण देत आहे, संरक्षण देत आहे, मग यावेळेस यांचं संरक्षण कुठे गेलं होतं? संरक्षण मंत्री कुठं होते? आमचा हा सवाल आहे, गरीब गोरगरीब जनतेचा सवाल आहे की जर केंद्र सरकारचं याकडे लक्ष नसेल तर यांनी तात्काळ राजीनामा द्यावा आणि जनतेची जर सुरक्षा करू नसू शकत हे तर यांनी तात्काळ राजीनामा द्यावा अशी विनंती करतो. आणि या भ्याड जिल्ह्याचा भ्याड हल्ल्याचा निषेध करतो आणि केंद्र सरकारचा सुद्धा भीम ब्रिगेड महाराष्ट्र संघटने महाराष्ट्र राज्याच्या वतीने आम्ही निषेध करतो. जय भीम, जय संविधान.